नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात फन फेअरची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये AC, non AC बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
लोणावळा महिला मंडळ आयोजित 2 दिवसीय फन फेअरला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लोणावळा येथे महिला मंडळ हॉल हुडको कॉलनीमध्ये 2 दिवसीय फन फेअर उत्सवाला लोणावळा शहरातील नागरिकांसह महिलांनी प्रचंड संख्येने महिला मंडळ हॉलमधील फन फेअरला भेट देत उत्स्फूर्तपणे शॉपिंग करत आनंद लुटला. या फन फेअरमध्ये गृहोपयोगी वस्तू तसेच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. आनंद मेळा फन फेअरच्या उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, महिला मंडळ अध्यक्षा मनीषा बंबोरी, उपाध्यक्ष मेघा वैद्य, उपाध्यक्ष उमा मेहता, सचिव प्रतिमा खळदकर, सहसचिव मीनाक्षी गायकवाड, खजिनदार सुनीता रावण, सहखजिनदार श्रुतिका राणे, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सल्लागार अश्विनी धारप, अर्चना कुलकर्णी, जयश्री मेहता, उमा भालेकर, सुलभा मेहता, अंजली घमंडे आदींसह उपस्थित होते.
महिला मंडळ आयोजित 2 दिवसीय फनफेअर. प्रथमतः संपूर्ण लोणावळेकरांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. साधारणतः 27 स्टॉल असलेला आमचा हा ग्रुप आहे. या ठिकाणी खाण्यापिण्याच्या आणि विकण्याच्या असंख्य व्हरायटी घेऊन संपूर्ण लोणावळ्यामधनं आपला आपला माल घेऊन आलेल्या या गृहिणी आहेत आणि कालचा त्यांचा हा रिस्पॉन्स बघून त्या इतक्या समाधानी झाल्या की महिला मंडळाने आम्हाला हे अतिशय उत्कृष्ट असे व्यासपीठ करून दिलेले आहेत. 2 दिवसाच्या या बिझनेसमध्ये त्या म्हटल्या की आम्हाला साधारणतः 1 वर्षाचा संपूर्ण बिझनेस या महिला मंडळामुळे मिळणार आहे. आमची अशीच कोशिश असणार आहे की प्रत्येक गृहिणीला काही ना काही या ठिकाणी मिळावं आणि तिने सदन व्हावं आणि तिची जी कला आहे ती लोकांसमोर यावी. मग ती वस्तू तयार करण्याची असो, वस्तू तयार करून विकण्याची असो किंवा वस्तू विकत आणून विकण्याची असो, कोणतीही तिची कला असो, पण त्या कलेला महिला मंडळ हे कायम प्राधान्य देणार आहेत. तर त्यामुळे या सगळ्यांनी जी आम्हाला साथ दिली आहे त्याचेही आम्ही संपूर्ण कार्यकारिणी मनापासून धन्यवाद देतो. असेच फनफेअर आम्ही सारखे आयोजित करू. तुम्ही आम्हाला साथ द्या. आमचा एक हात मदतीचा आहे. आमची संपूर्ण कार्यकारिणी आम्हाला मदत करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महिला मंडळाची उपाध्यक्ष आहे, पण आज एक विक्रेती म्हणून पण इथे आलेली आहे. लोकांचा उदंड प्रतिसाद आहे. माझे वारली पेंटिंग्स, मोत्यांच्या वस्तू, हलव्याचे दागिने, पेंट केलेल्या वस्तू आणि ही खास साडी आहे पेंट केलेली.
चांगला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. धन्यवाद. यापुढे महिलांकरता असेच आम्ही कार्यक्रम चांगले करत राहू आणि महिलांना सक्षम करत राहू.
महिला मंडळ लोणावळ्यांनी हा जो उपक्रम राबवला आहे, खरंच स्तुत्य उपक्रम आहे. लोणावळ्यातील जेवढ्या महिला आहेत ज्या वंचित आहेत आणि ज्यांना व्यवसायाची आवड आहे, या सर्व महिला या ठिकाणी एकत्र आल्या आणि त्यामुळं त्यांना एक चांगला व्यासपीठ आणि उद्योग मिळाला. हे जे महिला मंडळांनी हे जे योजना राबवली ती दरवर्षी राबवली जाते आणि इथून पुढेही त्यांनी या योजनेचा पाठपुरावा करा, ही योजना करावी आणि जास्तीत जास्त लोकांना कसं या मंडळामध्ये समाविष्ट करता येईल हे पाहावे. आणि आज खरंच इतकी गर्दी पाहून माणसाचं मन एकदम तृप्त आलं की खरंच लोकांना व्यवसायाची खूपच गरज आहे आणि ह्या व्यवसायाचं व्यासपीठ जर इथं मिळालं तर त्यांची उन्नती होईल आणि त्यांना खूपच त्यांना फायदा होईल. मी महिला मंडळाचं खूप खूप कौतुक करतो आणि त्यांच्या अध्यक्षा बंबोरी मॅडम, त्यांची सर्व टीम यांनी हे जे 8 दिवस 15 दिवस महिना झाला आज ते राबतात, त्यांनी केलेले ह्या कार्याचं फलित आहे असं मी गृहीत धरतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
मी natural foods and food product कंपनीकडनं बोलतो आहे. आमचे जे प्रोडक्ट आहेत हे रिअल फ्रूटपासून रिअल फ्रूट पल्पपासून तयार केलेले प्रोडक्ट आहेत, जे ग्लुटन फ्री, फॅट फ्री आहेत. त्याच्याचबरोबर no preservative, no added colour, no added फ्लेवरपासून तयार केलेले आहेत, जे मुलांच्या ह्याच्यासाठी खूप चांगले आहेत. आपल्या इथलच्या एरियामध्ये आमच्या जे वितरक आहेत ते मानास मल्टी ट्रेडिंग आहेत, तर तुम्हाला कधीही लागले तर त्यांच्याकडे मिळू शकतात. तसेच सर्व दुकानांमध्ये उपलब्ध आहेत.
तसेच महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून महिला मंडळाच्या वतीने आणि सांस्कृतिक, व्यावसायिक आणि आरोग्यसंपन्न जीवनशैली उपयुक्त कार्यक्रम नियोजित घेतले जातात. या 2 दिवसीय फन फेअरमध्ये अनेक चविष्ट खाद्यपदार्थ, विविध आरोग्यदायी फ्रेश फॅन्सी तसेच पारंपरिक कपड्यांची ज्वेलरी, भरपूर व्हरायटी इत्यादी आणि साहित्य माध्यमातून लोणावळा शहरातील नागरिकांनी मनसोक्त आनंद लुटला. पाहूयात फन फेअरचे मावळ वार्ताने टिपलेली काही क्षणचित्र. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.